Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरमधील माजी नगरसेवक अविनाश भोपी यांच्या माध्यमातून घरकाम करणाऱ्या महिलांसाठी स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या महिलांचा हेल्थ इन्शुरन्स अविनाश भोपी यांनी स्वखर्चातून केला आहे. नगरसेवक अविनाश भोपी आणि अक्षदा भोपी यांच्या माध्यमातून गोपालनगर गावदेवी परिसरात अनेक उपक्रम राबविले जातात. यातीलच एक उपक्रम म्हणजे घरेलू महिलांचा इन्शुरन्स. या उपक्रमात परिसरातील जवळपास साठपेक्षा अधिक महिलांनी भाग घेतला. हा कार्यक्रम अविनाश भोपी यांच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमावेळी नवीन भोपी यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि परिसरातील घरकाम करणाऱ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. हल्ली कोणालाही इन्शुरन्स काढणं परवडत नसलं तरी इन्शुरन्स हा खूप महत्त्वाचा घटक आहे, हीच बाब लक्षात घेत भोपी यांनी महिलांसाठी हा उपक्रम राबविला. नवरात्रामध्ये ही भेट घरकाम करणाऱ्या महिलांसाठी उत्कृष्ट अशी राहील, अशी भावना यावेळी लाभ घेतलेल्या महिलांनी व्यक्त केली. तर त्यांनी माजी नगरसेवक अविनाश भोपी यांचे आभार सुद्धा मानले.
अ, नमस्कार, मी आहे नगरसेवक अविनाश भोपी. आमच्या ह्या प्रभाग क्रमांक पंचवीस या परिसरातील आमच्या ज्या घरकाम करणाऱ्या ज्या आमच्या महिला भगिनी आहेत, या भगिनींसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे या हेतूने आम्ही आज ही योजनेचं आम्ही अंमलबजावणी करत आहोत वगैरे. अ, महिला महिला सन्मान योजनेचा हा जो आहे त्याचे आम्ही सगळे फॉर्म्स इथे सगळ्या महिला ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत, आपण जर पाहिलं असेल की ज्या घरकाम करणाऱ्या महिला आहेत या सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन खूप कामं करत असतात, पण त्यांच्या आरोग्याबद्दल फार कमी कोण लोक विचार करत असतात. बरेचदा त्यांना आजार असला, त्यांना काही असलं तर ते स्वतःही ट्रीटमेंट करत नाही, पण त्यांचं काम ते करत असतात. आणि बरेचदा त्यांच्याकडे त्यांना मिळणारे पैसे हे खूप तुटपुंजी असतात आणि त्यांच्या स्वतःच्या आरोग्याकडे त्यांचं काही लक्ष नसतं. उद्या त्यांच्याकडे काही मोठा प्रॉब्लेम झाला, त्यांचा एखादा तुमचा हात कुठला निकामा भाग निकामा झाला, काही झालं वगैरे, तर त्यांच्या घराचा प्रपंच चालवणं खूप अवघड काम होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही ठरवलं, आमचे सगळेच आमच्या भोपी सरांनी आमच्या त्यांनी आम्हाला सगळ्या लोकांनी आम्ही ठरवलं की ह्या महिलांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि आम्ही ह्या महिला सन्मान योजनेअंतर्गत या सगळ्या महिलांचा आम्ही दोन लाखापर्यंतचा आम्ही हा इन्शुरन्स कव्हर आम्ही केलेला आहे. यानंतर त्या अगोदर त्या त्या महिलांना काय काही ॲक्सिडेंट झालं किंवा अजून काय प्रॉब्लेम झाला वगैरे, तर त्याचे त्यांचे पैसे मेडिक्लेम म्हणून त्यांना पैसे मिळतील.
अ, सर, या ठिकाणी आपण बघू शकता का माणूस ही एक जात आणि माणुसकी हा एकमेव धर्म. आणि आज आपण बघितलं शारदीय नवरात्रोत्सव आपण साजरा करतो आहे आणि महिला शक्तीचा सन्मान कशा प्रकारे केला जाईल याची पूर्णपणे खात्री आपण या ठिकाणी बघू शकता. प्रभाग क्रमांक पंचवीसचे सन्माननीय नगरसेवक श्री अविनाशजी भोपे आमचे बंधू आणि अतिशय योग्य वेळी हे असंघटित जे महिला आहेत त्या महिलांसाठी ही लाईफ इन्शुरन्स योजना, जसं अविनाशजी यांनी सांगितलं का खरोखर ते अख्ख्या संपूर्ण जगाची काळजी घेत असतात, पण त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारी कोणतरी व्यक्ती या आजच्या ह्या काळामध्ये आज नवरात्रोत्सव आपण साजरा करतो आहे, महिला शक्तीचा आपण सन्मान करतो आहे, तर खरोखर महिला शक्ती स सन्मान शक्ती ही जी योजना आपण या ठिकाणी राबवतो इन्शुरन्स अतिशय महत्त्वाची आहे. या प्रभागामध्ये काम हे खूप बोललं जातं आणि कार्यतत्पर क नगरसेवक म्हणून यांची खरोखर या ठिकाणी ओळख आहे. या ठिकाणी आम्ही बघू शकतो लाडकी बहीण योजना बदलापूर पूर्वमध्ये सगळ्यात जास्त महिलांनी या ठिकाणी फॉर्म इथं भरले गेले. याच ऑफिसमध्ये प्रत्येक महिलेचे फॉर्म अगदी वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या महिलांचेसुद्धा फॉर्म भरले गेले आणि त्याचे सगळ्यात जास्त या ठिकाणी म्हणजे शासनाच्या वेगवेगळ्या योजना असतील, आयुष्यमान कार्ड असेल, बाकीच्या सगळ्या योजना असतील, या राबवण्यामध्ये आणि महिलांसाठी विशेषतः राबवण्यामध्ये अविनाशजी नेहमीच तत्पर असतात. त्यांना आमच्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. यापुढे सुद्धा ज्या ज्या योजना त्या महिलांसाठी आणतील आणि राबवतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.